नमस्कार, मी साई, स्वागत आहे तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. Good morning. चला तर सकाळचं आवरलं, देवपूजा वगैरे झाली आहे. आता मी स्वयंपाक बनवते. आज मी काळ्या शेवग्याच्या शेंगा बनवते. त्यासाठी शेंगा इथं मिठामध्ये उकडायला टाकले, कारण की जर ते शेंगा असं डायरेक्ट टाकलं तर त्या शेंगामध्ये मीठ जात नाही, मग त्यांची टेस्ट व्यवस्थित येत नाही. मग त्या मी मिठामध्ये उकडायला टाकले. आणि इथं मिरच्या, खोबरं घेतलं आहे, फुटाणे वगैरे घेते आणि हे सौदा तळून घेते, मग शेंगांना फोडून येते. आत्याचं चालू आहे देवबाप्पा. ही भाजी काळ्या शेंगा तर झाल्या बनवून. आता किचन आवरून घेते, भांडे वगैरे, मग कपडे धुते वगैरे तर झाली बनवून. चला आता कपडे धुवून घेते. हे बघा, ह्या मॉर्निंग ग्लोरीला सोबत 3 फुलं आले एक सोबत, जवळजवळच आहे. कुठे गेला होता?
झाडं पाहायला.
कोणते
हे काय मुख पाहिला, मग झाडं पाहिली.
झाडं का असं झालं का दळण दळून?
नाही ना, आताशी टाकलं.
किती बाकी?
अजून गंज असं कोणी पाहायला नाही गेला तर पाहायला जाते ना.
ओके. आत्या पोळ्या करताय. धुणं धुवून झालं आणि जेवण पण झालं. हे बघा, मस्त किचन पण आवरून झालंय. आता फक्त घरं झाडायचे आणि फरशा पुसायचे बाकी आहे. तर मम्मी तिकडं दळण दळत आहे. बघते मम्मीचं किती झालं किती बाकी, कारण की घरात लाईट नाही. मम्मीने तिकडं गिरण चालू केली त्याच्यामुळं. आणि पप्पा बघताय ब्लॉग. पप्पानी आज परत घोरपड पाहिली. तिथंच आहे ना ती घोरपड ते विटांमध्ये.
गेली का मध्ये? गेली का मध्ये?
विटांमध्ये गेली का?
वा, वर होती ना आता.
होती का वरती? आम्हाला वाटलं ती घोरपड निघून गेली, पण ती निघून नाही गेली, ती इथंच आहे. ती दिवसभर फिरून येते आणि रात्रभर या विटामध्ये येऊन बसती.
मध्ये गेली का?
पाऊस होता त्याच्यामुळे आम्हाला दिसलीच नाही, आज परत दिसली.
खाली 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 खाली, इकडून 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 वर चढली, गेली मध्ये ती.
कुठे?
खाली खाली बाहेर आली ती बाहेर.
हा का?
गेली मध्ये ती पार बाहेर आली ती.
असं या विटामध्ये घोरपड आहे, कधी जाईल काय माहिती.
बाहेर आली ती पार.
आम्हाला वाटलं गेलीच काय, पण नाही, ती इथंच आहे.
चांगली बाहेर आली ती.
येईल थोड्या वेळानं. मम्मी नात्या गहू चाळू राहिल्या, कारण की दळण दळायचं काम चालू आहे. आमचं पीठ संपून गेलं होतं. किती झालं मम्मी?
दोन पाळ्या आलं होत.
थोडंच राहिलं का आता? हे घरचे गहू आहे ना आपले?
नाही ग,
कोकणचे आहे का?
गोऱ्याला करू राहिले दळण. ये येन जाय जाय म्हणले, मग त्याला दळण करायचं.
वासरासाठी दळून ठेवताय का?
दळायचं नाही, नुसतं दळण करायचंय.
आणि दळून आणायचं बाहेरून.
गुजर खेळून दळून आणायची एखादी.
भरडा गाईला ना असं जास्त बारीक पीठ नाही झाला, थोडं असं जाडसर दळावं लागतं. ते गिरणीवर नाही दळत आमच्या, ते बाहेरून दळून आणायचे, त्यासाठी दळण करताय मम्मी.
मग एखादी दोन तीन पायल्या दळून आणल्या का मग महिनाभर काय महिना दीड महिना भेव नाही राहत.
ती घोरपड तिथंच गेली नाही पप्पा म्हणे.
दिसत नाही ना ती.
नाही ना, आता वर येईल होती.
हा
हा तिथंच आहे.
मोठी झाली.
काय मला एवढी नाही दिसली, पप्पानीच पाहिली. ती ऊन नव्हतं ना त्याच्यामुळे वर नव्हती येत, ऊन असल्यावरच वर येते.
ऊन असल्यावरच वर येते ती.
आपल्याला वाटलं गेली पण तिथंच आहे. मम्मीला प्यायचंय पाणी. मम्मी दळण दळत आहे तिकडं, दळण करून राहिला. रेशनचे गहू आहे, त्यातली घाण काढून ठेवू राहिल्या. त्यांना पाणी देऊन येते. प्रभू आले.
राधे राधे.
राधे राधे. पाऊस नाही लागला तुम्हाला?
नाही लागला.
अच्छा, झालं का तुमचं काम? काय काय आणलं? भाजीपाला आणला. ओ my God, Cadbury पण आणली प्रभूंनी. प्रभू तर नुसते हसताय, काही बोलानाच झाले.
राधे.
काही लॅपटॉप नेलता का?
नाही ग, लॅपटॉप पाहिलं.
घरात झाडून झाले, आता घर पुसून घेते. आणि आमचे प्रभूजी पण आले. हाय प्रभू, राधे राधे. काय करताय? झालं तुमचं काम बँकेतलं?
झालं.
ओके. प्रभूंची जेवायची सुट्टी झाली.
आता बसतो तो संतोष मग सांगतो मला.
प्रभू, भाजी चांगली झाली का?
मग खूप छान झाली.
आवडली ना? ठीक आहे.
परातीच आहे.
नाही ना.
ए बाई, ए जाऊ दे, नावानं हाका मारल्यापेक्षा प्रभूच म्हणत जाय.
प्रभू कोणत्या वृंदावनला?
आणि नाही
आता आत्या सुद्धा म्हणून राहिल्या का प्रभूच म्हणत जाई.
प्रभू अशी पोरगी जेवायची असली ना तिला राधे, मग थोडी वर असली ना माताजी.
माताजी.
वृंदावनचं चालू आहे हे
माताजी
माताजी.
माताजी आणि माणसांना प्रभू का?
नाही राधे.
प्रभू म्हणते ना, ओ प्रभू,
आणि मग काय, मग ती बरोबर बोलत मग त्याच्यात काय म्हणते मग?
प्रभूजी असं
असं नाही, ओ जरी म्हणलं तर मग ते येतच ना.
नाही, प्रभू ओ प्रभू असं.
बरं म्हणा, कसं म्हणा, पण म्हणा.
प्रभू देऊ का मग सफेद भात?
द्या द्या.
आता या चालले आहे माताजी टीव्ही बघायला. माताजींचा टीव्हीचा टाइम झालाय.
काय
हे बघा कोण आलंय आमच्या घरी.
मिरच्या आणायच्या होत्या.
आजीबाईला ओळखतच असाल तुम्ही. आमच्या आजीबाई, आमच्या मम्मीच्या मम्मी.
आजीबाई आता चांगली झालं, ओळख झाली मला द्यावं.
हाय आजी.
हाय.
आज आम्ही लिंबाचं लोणचं बनवतो. त्यासाठी इथं हे लिंब कापून घेतले आणि मम्मी गुळ कापू राहील त्याच्यामध्ये टाकायला. आता हे लिंब मी मिक्सरमधून बारीक करून घेते. ते कापलेले लिंब मिक्सरमधून बारीक करून काढून घेतले. ते 2 वाट्या भरले. आता त्याच्यामध्ये 4 वाट्या गूळ टाकायचा. गूळ मिक्स केला याच्यामध्ये, 2 वाट्याला 4 वाट्या गूळ टाकलाय. आता हे कोरडं होईपर्यंत परतून घेते मस्त. हे बघा गूळ टाकल्यावर त्याची पाक तयार झालाय. हे बघा या गुळाचा पाक थोडा थोडा कमी होतोय. आता याच्यामध्ये लाल तिखट टाकते मी,
काय म्हणलं का काय नाही आणलं त्यांच्या गाडीत
म्हणजे टेस्ट थोडीशी आंबट तिखट गोड सगळी. हे बघा लाल तिखट घेतलंय, टाकून देते.
हा.
तुम्हाला आवडलं का लिंबाचं लोणचं? लिंबाचं लोणचं आवडलं?
मग आवडत मी खावं
आजीबाई म्हणे थोडीशी साखर टाक त्याच्यात अजून, टेस्ट छान येईल म्हणे गुळ आणि साखर एकत्र म्हटल्यावर मस्त भारी लागत ना.
बरं लागत
थांबा मग आजचे दिवस,
मिळालं काय
आजचे दिवस थांबा, उद्या जा. का बरं एकदा. हा छान झालं ना?
बाई
हा हा
आवडलं का मम्मी तुम्हाला?
मला आवडलं.
तिकडे काय लागते
आतू, आतूला काहीच आवडत नाही आमच्या, पण आतू लोणचं आवडलंय. आता मेन म्हणजे संतोषला विचारायला लागल की त्यांना आवडतंय की नाही लोणचं.
आपण खाऊन घ्यायचं काही आवडून नाही का आवडत.
पप्पाला ना खायला
पप्पाला लावते ना, पप्पाला जास्त नाही आवडत, पण पप्पाला आणि संतोषला टेस्ट करायला लावू.
संध्याकाळी खा, संध्याकाळी द्यावं पोळी कोणाला
तर लोणचं तर मस्त झालंय, मिरची वगैरे टाकली तर. चहा बनवते आजीबाईला, मग झाडझूड करून येते. आजीबाईला लय आवडलंय. थांबत आहे बाई आजचे दिवस.
झाडाला येईल का तरी झाडायला
द्या ना मग बाई, मला भेटायला येईल,
झाडायचं निघतंय माझं, झाडायचंच काय दिलं तर नेण्यात चालेल.
मला भेटायला आले ना आजीबाई.
त्या पोरानं काय दिलं ते बी चांगले, त्या पोरानं दिलं
नको.
आजी मला भेटायला आले ना तुम्ही.
हा म्हण ना.
हा.
आता चहा वगैरे झालाय आणि माझं लिंबाचं लोणचं पण बनून झालंय. आता मी शणकूर करून घेते. शणकूर बाकी माझा, शणकूर वगैरे झाला का मस्त फ्रेश होते, मग परत स्वयंपाक करायचा आहे.
शनकूर तर झालाय, आता फ्रेश होते. कुंडी न्यायची. आजीबाई आल्या होते हे झाड घ्यायला, मनी प्लांटचं झाड न्यायचं आजीबाईला. आजीबाई म्हणे मला कुंडी सहितच झाड लागत आहे, मग दिलं.
चालले पाहिजे आज लवकर.
चालल्या का? कधी असेल आता परत?
कधी येऊ? ये झाड पिकलं का म्हणजे
त्याला लय वेळ लागल अजून.
काय?
ड्रॅगन फ्रूटलाच ना, ड्रॅगन फ्रूट ना, ते फळ ना,
हा, मग किती दिवस?
त्याला अजून महिना दीड महिना लागल.
मग महिन्याने येईल.
मग
नाही लागायचं 15 एक दिवस.
हा, मग पिकन तवा येईल.
बर फोन करीन मग मी तुम्हाला पिकल्यावर, पिकल्यावर फोन करीन.
आता एवढ्या नाही दुसरं पुढं मग आले
घेतलंय.
घेतलं बाई ना हातात बाई ना काय एकदम.
बैले तापडे या बर का बाई परत.
फक्त या वाटायला. हा
टाटा बाय बाय.
काय
बाईच्या हातात कुंडी ना.
मला ताकद बाय बाय आली बाय
बाई आल्या गेल्या पण.
फुलं आलं पाहिजे याला.
तुमच्या ब्रह्मकमळाला एक कळी आली, हे बघा
एक गेली जाऊन वाटतं.
छोटी. आजीबाई पण गेल्या आणि मी पण फ्रेश वगैरे झाली मस्त. आता स्वयंपाक करते. आज मला डांगर बनवायचे मस्त. संतोषने आज डांगर आणले बाजारातून, हिरवं हिरवं डांगर बनविते आणि बाजरीच्या भाकरी. आणि हे बघा माझं लिंबाचं लोणचं रेडी झालं इथं. संतोषने टेस्ट नाही केलं आहे अजून, खूप छान झालं आहे. पण मिरची टाकल्यामुळं ना अशी टेस्ट आंबट गोड तिखट अशी टेस्ट लागते, खूप भारी लागते. बघू आता संतोषला आवडते का नाही, आवडतं का नाही. चला आमचं सर्वांचं तर जेवण झालं होतं, सगळं आवरलं होतं, पण जेवायचे फक्त संतोष बाकी होते, कारण की त्यांचं चालू होतं काम. आता ते जेवत आहे.
या जेवायला.
हो, राधे राधे.
राधे राधे.
आत्ताच आमच्या प्रभूंचं जेवण झालंय.
राधे राधे.
प्रभू जेवण झालं पोटभर? ओके, भाजी आवडली? ठीक आहे. काय म्हणता मग अजून? आता कुठे जो
शयन कक्षा.
शयन कक्षात चालले आता आमचे प्रभू. चला चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Bye bye.